हम सब एनपीएच केसरी कार्ड धारकांना धान्य
मिळालेच पाहिजे.
कमिशन केसरी कार्ड धारकांना धान्य कमिशन वाढ कमिशन वाढ धान्य मोजून धान्य मोजून डी एन पाटील साहब तुम आगे बढ़ो.
मिळालेच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. मिळालेच पाहिजे. आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.
डी एन पाटील साहब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
हम सब हम सब हम सब रास्त भाव दुकानदार संघटनेचा.
एक है. एक है. एक है.
राज्याध्यक्ष डी एन पाटील, अखिल महाराष्ट्र स्वस्त धान्य दुकानदार, महाराष्ट्र राज्य. महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण बावन्न हजार आमचे परवानाधारक असून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अठराशे दोन रेशन दुकानं आहे आणि महानगर श औरंगाबाद महानगरपालिका हद्दीमध्ये, छत्रपती संभाजीनगर हद्दीमध्ये एकशे नव्याण्णव परवानाधारक आणि ग्रामीण भागामध्ये तालुका छत्रपती संभाजीनगर ग्रामीण ग्रामीण भाग असतो हा, तिथे दोनशे अठ्ठेचाळीस दुकान आहे. आज अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तहसील कार्यालयासमोर बावन्न हजार सर्व बावन्न हजार परवानाधारक ज्या त्या तहसीलसमोर आमच्या प्रलंबित शासनाकडे ज्या मागण्या प्रलंबित आहेत त्या मागण्या मान्य होण्यासाठी आम्ही हे आंदोलन आजपासून सुरू केलेले आहे. आता थोड्या वेळापूर्वी आम्ही आमचे तहसीलदार साहेब आणि अन्नधान्य वितरण अधिकारी यांना आमच्या सात ज्या डिमांड आहे निवेदनावरती, जे की तुम्हाला मी या या ठिकाणी प्रति देणार आहे, त्याच्यामध्ये आमच्या पूर्ण डिमांडचे साध्या नोंद केलेलं आहे. आमच्या मागण्या संदर्भामध्ये जर शासनाने या निवेदनामध्ये आमच्या मागण्या प्रलंबित जर विचार नाही केला तर दोन तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राज्यामध्ये प्रत्येक रा महाराष्ट्र राज्यामध्ये प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही दोन तारखेला धरणे आंदोलन आम्ही करणार आहोत. या उपरी जर त्यांनी आमच्या निवेदनाच्या मागण्याकडे काही दुर्लक्ष केलं तर आझाद मैदानावरती आठ ऑगस्टपासून आम्ही उपोषणाला त्या ठिकाणी मुंबईला बसणार आहोत. प्रामुख्याने आमच्या मागण्या आहे कमिशनमध्ये वाढ होणे हा सगळ्यात म महत्त्वाचा मुद्दा आहे. एकीकडे महागाईचा इष्टांक जर तुम्ही बघितला हा फार म्हणजे उंटाच्या उंचीच्या पुढे गेलेल्या देशामध्ये, परंतु आमचे जे महागाईचं प्रमाणे आम्हाला जे कमिशन त्यांनी द्यायला पाहिजे अत्यंत तूटपुंजीचं कमिशन दिलेलं आहे. गेल्या आठ वर्षापासून आमच्या कमिशनचा मुद्दा आम्ही लावून धरलेला कमिशन वाढमध्ये, परंतु शासनाने कुठल्याही एक पैशाचं कमिशन त्यांनी वाढ केलेलं नाही. दुसरा मुद्दा असा आहे की शासनाकडनं म्हणजे जे शासकीय गोदाम असतात, गोदामातून प्रत्येक महिन्याला आम्हाला धान्याचा जो पुरवठा होतो तर ए ए पन्नास किलो पाचशे ग्रामची गोणी आम्हाला वजनामध्ये नेट वजन करून मिळायला पाहिजे. सत्यता ती अशी आहे की ती पन्नास किलो पाचशे ग्रामची गोणी न येता प्रत्येक गोणी मागं दीड किलो, दोन किलो, तीन किलो अशा प्रमाणात माल कमी येतो. म्हणजे क्विंटल पाठीमाग किमान किमान चार ते पाच किलो धान्य कमी येतं आणि प्रामुख्याने तांदूळाच्या गोणीमध्ये जास्त प्रमाणात माल कमी येतो. यामुळं आमच्याकडे शंभर टक्के डी वन रजिस्टरला जे लाभार्थीची नोंद असते त्यांना आम्ही शंभर टक्के माल हा देऊ शकत नाही. प्रत्येक दुकानामध्ये किमान पंधरा ते वीस कार्डधारक हे अन्नधान्यापासून वंचित असतात आणि जे कार्डधारक वंचित राहिल्याच्या नंतर ते आमच्या कार्यालयामध्ये ते तक्रारी किंवा ऑनलाईन तक्रारी करतात, त्यांची जास्त तक्रार असते. कारण की आम्हाला शासनाकडनं जो पुरवठा जो त्याच्यात धान्य कमी येत असल्याने आम्ही त्यांना ते धान्य देऊ शकत नाही आणि न दिल्यामुळे ते अन्नधान्य वंचित राहतात. अशा वेळी त्यांनी तिथं तक्रारी करतात, ती त्यांची तक्रार असते. अशा वेळेला मग प्रशासकीय अधिकारी आमची कोंडी करून आम्हाला त्याच्यात वेठीत धरून आमच्या चौकशीत फेरी मारायला लावतात. आम प्रत्येक दुकानामध्ये दर महिन्याला पंधरा ते वीस कार्डधारक अन्नधान्य वंचित राहतात. याला कारणीभूत शासकीय गोडाऊन किपर. दुसरा मुद्दा, शासनाने दोन हजार तेरा जो फूड सिक्युरिटी ॲक्ट लावलेला आहे त्याच्यामध्ये स्पष्ट केंद्राच्या याच्यामध्ये सुप्रीम कोर्टात हे म्हणणे की हे खाद्य असल्यामुळं, हा फूड असल्यामुळं हे धान्य रास्त दुकानदारामार्फत लाभार्थ्यांना स्वच्छ करून दिले गेलं पाहिजे. हीच जबाबदारी वाहतूक ठेकेदाराची आणि गोडाऊन व्यवस्थापकाची असते. अशाप्रमाणे कुठल्याही प्रकारचं धान्य स्व स्वच्छ निवड करून दिलं जात नाही, ते अत्यंत खराब धान्य येतं आणि अशा वेळेला खराब धान्य आल्यानंतर आमचे ते धान्य आमच्या दुकानामध्ये पडून राहतं आणि त्याचं जे आर्थिक व्यवस्था जो लाभ आहे म्हणजे पैसे आमचे गुंततात ते दुकानदाराचे न नुकसान नुकसानामध्ये येऊन जातात. हे आमची त्याच्यात मागणी आहे. दुसरा एक तिसरी मागणी आमची आहे, तुमच्याच वर्तमानपत्रामध्ये किंवा माहिती संपर्क अधिकाऱ्यांमार्फत ज्या काही सूचना दिलेल्या आहे के वाय सीचा मुद्दा आहे. म्हणजे नव्याने त्यांनी आता जे आमच्याकडे दोन हजार अठरापासनं दोन सॉरी दोन हजार सतरापासनं ई पॉस मशीनच्या माध्यमातून हे काम सुरुवात केली, नियतन लाभार्थ्यांना वाटप करायचे, त्याच्यामध्ये के वाय सी करायचं त्याने ऑर्डर काढलेले आहे. आता बाहेर जर के वाय सी करायला गेलं तर तो नेटवाला किमान शंभर ते दीडशे रुपये रक्कम आता मागतो आणि शासन काय म्हणतं की हे तुम्ही राशन दुकानदारकडून के वाय सी करा. ठीक आहे, शासनाला जर आमची मदत पाहिजे असेल रास्ता दुकानदार मदत करायला आम्ही तयार आहोत, पण त्याच्या बाबतीमध्ये आम्हाला काही मोबदला द्या ना. जर मार्केटमध्ये जर दीडशे रुपये खर्च येत असेल किमान आम्हाला पन्नास टक्के रक्कम द्या, नाही पन्नास टक्के तुमच्या नोंदणी पंचवीस टक्के तरी तुम्ही मोबदल्याबाबतीत आम्हाला काहीतरी द्या ना. आम्ही शासनाला मदत करायला तयार आहोत, परंतु शासन त्याच्याकडे दुर्लक्ष करते. म्हणजे ते प्रत्येक वेळी शासन काय करते, कोणतंही काम असलं की दुकानदार कोणी ई के वाय सी करा, अमकं करा, तमकं करा, परंतु त्याच्या मोबदला झिरो आहे. कमिशनचा मुद्दा हा या वाढ करण्याचा कमिशनचा मुद्दा हा वेगळा आहे. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही माझा दुकानदार म्हणजे रास्ता दुकानदार हे बावन्न हजार रेशन दुकानदार महाराष्ट्र राज्यामध्ये दर महिन्याला जे तुमचं बी पी एलचं धान्य आज केंद्र सरकारच्या ऑर्डरनुसार आम्ही फ्री धान्य वाटप करतो, एक पैसा घेत नाही.
फ्री धान्य वाटप करत असताना जे आमचं पर क्विंटल एकशे पन्नास रुपये जे कमिशन असतं हे आम्हाला प्रत्येक म्हणजे पाच तारखेला मिळायला पाहिजे. परंतु आज जर तुम्ही इथून गेल्यानंतर तुम्ही आम- आमच्यावर विश्वास न ठेवता तुम्ही अधिकाऱ्याकडे जा की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं कमिशन तुमचं किती महिन्यापर्यंत दिलं आणि कोणत्या महिन्यापासून बाकी आहे. आज आमचं जानेवारी दोन हजार चोवीसपासून म्हणजे आज सहावा महिना संपत आलेला आहे. सहा महिन्यापासून आमचे पूर्ण थकीत पर क्विंटल एकशे पन्नास रुपये असे करोडो रुपये छत्रपती संभाजीनगर एकट्या जिल्ह्याचे हे शासनाने अडकून पडलेले आहे. हे कमिशन अडकून पडल्यामुळे याचं कारण काय झालं कारण काय झाले आम्हाला लाईट बिल भरता येणार, घर दुकान भाड्याचं जागेचं भाडं द्यावं लागतं, घर मालक म्हणतो पैसे येत नाही तर घर खाली कर, दुकान खाली कर. जो आमच्याकडं अकुशल कामगार काम करतो काम करतो म्हणजे मापारी, त्याला त्या अकुशल कामगाराचा पगार द्यायला तिथे सुद्धा आमच्याकडे पैसे नाही आहे. आज आमचं असं म्हणणं आहे की यांनी व्याजाचं पैसे द्यायला पाहिजे नाही. ह्या सिस्टममध्ये जो अधिकारी जबाबदार असेल, कारण की सेंट्रल सेंट्रल गव्हर्नमेंटने राज्य सरकारला हा हा पूर्ण निधी प्राप्त करून दिलेला आहे. यामध्ये जो कर्मचारी किंवा अधिकारी जर का याच्यात दोषी असेल याच्यावर कारवाई व्हावं अशी आमची इच्छा आहे. की कमिशनचा मुद्दा हा तुम्ही प्रत्येक वेळी नेतन वाटप झाल्याच्या नंतर सुद्धा तुम्ही दुकानदाराला का अदा करत नाही, हा आमचा तिसरा मुद्दा. चौथा मुद्दा, जे शासनाने केशरी कार्ड दिलेले, तुम्हाला माहिती आहे केशरी कार्ड त्याला कोणी ए पी एलच्या स्वरूपात म्हणतं, काही ठिकाणी एन पी एच म्हणल्या गेलेले. रेशन कार्ड कार्ड कोणी दिले? शासनाने दिले, तहसीलदाराने दिले, बरोबर आहे. मग हे कार्ड तुम्ही दिलेले, यांचं यांनी गव्हर्नमेंटने काय केलेले, फक्त धान्य व धान्य फक्त बंद केलेले, कार्ड रद्द नाही केलेलं. ते रेशन कार्ड फक्त धान्य बंद केलं, पर मग ते रेशन कार्ड आर टी ऑफिसमध्ये ग्राह्य धरलं जातं, इन्कम टॅक्समध्ये सरकारी कामाचा ग्राह्य धरलं जातं, शाळेमध्ये ग्राह्य धरलं जातं, त्याच्यामध्ये दवाखान्यामध्ये महात्मा ज्योतिबा फुले असेल पाच लाखापर्यंत जे काही समाज कल्याणच्या ज्या मेडिकलच्या सुविधा असेल त्या ठिकाणी ते ग्राह्य धरलं जातं. मग त्यांना तुम्ही धान्याचा मोबदला का, धान्य त्यांना का देत नाही? मग तुम्हाला करायचं, तुम्ही तुम्ही जर तो गर्भ श्रीमंत, मग तुम्ही ते ते रा कार्डच रद्द करा ना, सगळ्याच योजना त्यांना मुक्त करून टाका ना. एक म्हणजे ते पोटाचे म्हणजे शासनाचं रा शासन शासनकर्त्याचं काम काय आहे? अन्न वस्त्र निवारा, त्याच्यामध्ये कार्ड हे महत्त्वाचा भाग आहे. धान्य त्याच्या ते कार्ड असं म्हणजे धान्य मिळतं. मग तुम्ही आज अन्न वस्त्र निवारा शिक्षण आरोग्य ह्या पाच गोष्टी ही जबाबदारी कोणाची आहे? शासनाची आहे. या पाच गोष्टीमध्ये नंबर एकला तुमचं अन्नधान्य आहे. एकीकडे यांनी फक्त धान्य बंद केलं पण कार्ड रद्द केलेले नाहीये. त्या कार्डवर इथं सुविधा फक्त धान्य सोडून सगळ्या सुविधा चालू आहे. मग याची चुकी कोणाची आहे? आता आज समजा एखादा एन पी एस कार्ड धारक असतो, तो कार्ड धारक काय करतो, दुकानावर येतो, तो सरळ म्हणतो याच्यावर त्याच्या सही आहे, शिकाय ते मला काही सांगू नका, लाल पिवळं का पांढरं काही सांगू, माल का देत नाही? त्याला माल नाही दिला तो ताण ताण तो. आजकाल काय प्रत्येक शासकीय भिंतीवरती ऑनलाईन तक्रार करण्यासाठी त्यांनी त्यांचा नंबर दिलेला आहे.
खटकन मोबाईलमध्ये गेलं की ती तक्रार ती कुठं जाते? मुंबईला ऑनलाईनला. तिकडनं फक्त फोन आला, तो फोन कुठे येतो यांना येते, तो येतो कलेक्टरला. कलेक्टरला फोन आल्याच्यानंतर पुढे काय होतं? लगेच इन्क्वायरी ससेमिरा सुरू होतो. अरे आमचं म्हणणं आहे की तुम्ही पारदर्शकता आम्ही स्वीकारायला तयार आहे. शासनाने पहिले पारदर्शकता का घ्यायला पाहिजे, पारदर्शकता त्यांनी तयार करायला पाहिजे. आम्ही त्यावेळी पारदर्शक ग्राहकाला द्यायची जबाबदारी शंभर टक्के आम्ही पाक करायला तयार आहे. तर आज आमचं आंदोलन या ठिकाणी झालेलं आहे. हे तहसीलदार ग्रामीण आणि अन्नधान्य वितरण अधिकारी शहर विभाग यांना आम्ही निवेदन दिलेले आहे. पुढचं आमचं दोन तारखेला आम्ही कलेक्टरला आम्ही त्यांचं नो इंटिमेशन लेटर दिलेलं आहे. सी पी साहेबांची परवानगी आमच्या हातात आलेली आहे. आम्ही दोन जा दोन सात दोन सात म्हणजे दोन जुलैला आम्ही हे कलेक्टर ऑफिसच्या समोर आम्ही आंदोलन करणार आहोत. आणि शासनाने जर आमचं जर या मागणीवर जर काही विचार नाही केला तर आणखीन आम आमचं आंदोलन तीव्र करून आझाद मैदान मुंबई या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्राचे बावन्न हजार रेशन दुकानदार त्या ठिकाणी जमा होणार आहे. धन्यवाद.
केशरी कार्ड धारकांना धान्य.